जाता जाता सांगतो कोणी व्यसन करू नका कोणी दारू पिऊ नका व्यसनाच्या होता तीन एकर जमीन होती पन्नास क्विंटल कापूस झाला त्या जा पाटलाकडे आम्हा पैसा आले पाटील हळूहळू व्यसन करायला लागला व्यसनाच्या नादात पाटलाने एक एकर जमीन एकली दोन एकर एकली दिली चतरी एकर एक जमीन इको पाटील मोकळा झाला आता हेजा तेचा घरी जायचा बोलायचा दादा मला दारू पेयचे तो मला पिण्यासाठी दे तोर दारू जवेचा आणि घरीहून आपल्या बायकोला मारायचा म्हणून एका दिवशी अख्खा गाव होईकातले त्या पाटलाला ते पाटील गाव त सावंत्यावर बसलेलं आहे काय कराव समजत अनमय नव्हतून एक माणूस मला दारू पिण्यासाठी पाच दहा रुपये दादा पाटील तुम्हाला दहा रुपये पाहिजेत ना पाटील एक काम करावं लागेल ला पाटील तुमची जे बायको आपश्यावर पाणी भरायसाठी आलेली आहे ना जा तिच्या कम्बंड्यात लाद घालून दाखवा तुम्ही जर तुमच्या बायकोच्या कंबंड्यात लाद घातली ना तुम्हाला दहा रुपये नाही तुम्हाला रुपये म्हणून पाटलाने धावत धावत गेला बायकोच्या कंबंड्यात लाद घातली बायको खाली पल्ली खाली पल्ल्याच्या नंतर बायको बोलायला लागली

मारता त्या पाटला त्या त्या जीर्ण झालेल्या साडीकडे गेला भर पाटला आता पाटलाने बायकोची साडी अख्या जगाने अर्ध अंग आता जगायच नाही आता जगायच नाही रे आता जगायच ती घरी गेली घरी गेल्याच्या नंतर तिने ठरवलं आता जगायचं नाही तिकडून पाचवीचा मुलगा आला विचारू लागला आई आई काय झालं गाई आई बाबा रे मारले का गाई आई थांब मला थोडं मोठं होते आहे बे बाबा कड बघ तो आई लढू नको ना गाई आई लडू नको ना दहा वर्षाची चौथीला मुलगी होते शाळेतून घरी आली आईला विचारू लागली काय झालं गाई माय आई तुमच्या बाप्पाने मला भर चौकात मला मारलं बाळण भर चौकात मला मारलं आता मला जगायच नाही म्हणून रात्रीचे आठ वाजले मुलांना काहीतरी खाऊ घालावं आता हे दारू पिरायचा संसार करायचं नाही म्हणून आपण मरण्याच्या आधी आपल्या मुला बाळांना काहीतरी गोड बो, गोड जसं खाऊ घालावं

आता मध्ये इंड्रेचा डब्बा घेतला धडत धडत घेतली ती प्राप्त झाली आई मेली झाली आई सकाळ झाली मुलगी उठली आणि आईच्या प्रेताच्या जवळ गेली आईला आलू लागली आई आई काय झालं गाई आई उठ ना गाई तिकडून पाचवीचा मुलगा आला आईला विचारू लागला आई ला आई काय झालं गाई घरातले सगळे झोपलेले असायचे आई तू उठलेले असायचे आहे आज घरातले सगळे उठलेले आहेत तू झोपले का गाई आई उठ ना गाई मला बाया म्हणून हाक मार ना गाई आई उठ ना

एक महिना झाला दोन महिने झाले बघता बघता पोळा जवळ आला पोळ्याच्या सणाच्या दिवशी त्या मेलेला आईचा मुलगा त्या गावच्या पाटलाकडे गेल्याला पाटलाला सांगितलं पाटील माझ्या घरामध्ये दहा वर्षाची माझी बहीण आहे पाटील

उत्तर दिल तो मुलगा सांगतो की पाटील मी तर आज तुमच्या पोराच्या बैला धरले ना पाटील तुमच्या घरातले लोक मला दोन पोळे देतील पाटील त्याच्यामधली एक पोळी मी माझ्या बहिणीला घेऊन जाईल पाटील आणि त्याच्यामध्ये एक पोळी मी माझ्या बहिणीला सर्व घालेल पाटील तर माईला नसली ना त्याला माहिती किंमत करत असते आणि त्याचा बाप जर व्यक्ती असेल ना त्याचा बाप पेसणे घर जाऊन त्या मुलाला विचारा त्या बापाचं दुःख काय म्हणून सरकार माय बाप एवढा उपकार करा दुकानात तरी दारू विकू देऊ नका हा ते दारू कोणती एकता याच ध्यान ठेवा साहेब याच ध्यान ठेवा